कच्चं शाबूचं ते थापून थापून घालतेत.
अरे ते वेगळं ते वेगळं, हे वेगळं आहे.
हा, ए, काम करू दे रे, काम करू दे. एक तर कवा नाही ते सापडली आज.
उचलून कसं काय उचलून नेले पापड?
अरे लय कुटाणा झाला, पापड उलटे पलटे पडले.
काय झालं?
माय लेकरं उन्हात कुठं बी डिहायड्रेशन झालं नाही.
हे का?
हा मग?
Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आज मी आले आहे सासरी. तर अ, सासरी मी वेगळ्या कारणासाठी आली आहे, बट आजचा व्लॉग हा वेगळा असणार आहे थोडासा. मला बिलकुलच काही आयडिया नव्हती आणि आईंनी केलेत काढलेत पापड करायला. सो आज आम्ही करणार आहोत पापड. तर कसे करतोय, काय करतोय, सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ उठून बाहेर आले तर आई काय करत होत्या, बटाटे किसत होत्या उकडलेले. त्यांना म्हटलं तुम्ही उठा, मी किसते. काहीच नाही केलं, उठून डायरेक्ट बाहेर आली मी. सो गाईज, जेव्हा पण मी माझ्या सासरी जाते ना तेव्हा मला खूप स्ट्रेसफुल असे दिवस जातात माझे, कारण खूप ऊन असतं, काम असतं, सारखी दगदग असते. तर स्किनची काळजी कशी घेते? सो माझ्या स्किनची काळजी घ्यायला क्युअर स्किन आहे ना. क्युअर स्किन म्हणजे काय, हे एक dermatologist based A I application आहे. तर आता हे ॲप्लिकेशन डाउनलोड कसं करायचं, तुम्ही प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरनं डाउनलोड करू शकता किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तिथूनसुद्धा डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड करायचं आहे, नंतरनं मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करून झाल्यानंतर हे ॲप्लिकेशन मेल आणि फिमेल दोन्हीसाठी सुद्धा काम करतं. म्हणजे कुणाचाही प्रॉब्लेम असू द्या, त्याच्यावर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सोल्युशन भेटणार आहे. तर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, त्याच्यानंतर एज, नेम सगळं फिल करायचं आहे. आपले काय प्रॉब्लेम आहेत, हेअर ट्रीटमेंट, स्किन ट्रीटमेंट ते सिलेक्ट करायचं आहे. मी स्किन ट्रीटमेंट सिलेक्ट केलेलं. त्याच्यानंतर ना आपला काय प्रॉब्लेम आहे हे विचारलं जातं आणि मग आपल्यासमोर एक ए I chat चालू होते, ती असते डॉक्टरांसोबत. ते आपल्याला काही क्वेश्चन्स विचारतात, जसं की तुमचं सन एक्सपोजर किती आहे, तुम्हाला काही त्रास आहे का, तुम्ही कुठले मेडिसिन घेताय का, तुम्हाला पी सी ओ डी आहे का, तुम्हाला शुगर आहे का, तुमच्या लाईफमध्ये काय किती स्ट्रेस आहे हे सुद्धा विचारलं जातं. त्याचे आन्सर मी दिले होते, जसं की तुम्ही स्किन रेकॉर्डिंगमध्ये बघत आहात. सो सगळ्या ह्या क्वेश्चनचे आन्सर दिल्यानंतर ना आपला एक फ्रंट फेस फोटो घेतला जातो ए आयने, ज्याच्याने आपल्या स्किनवर काय काय प्रॉब्लेम आहेत हे डिटेक्ट होतात.
एक फ्रंट फोटो घेतला जातो, एक साईड फोटो घेतला जातो आणि त्याच्यानंतर न विदिन टू मिनिट आपला रिपोर्ट रेडी केला जातो आणि आपल्याला एक किट सजेस्ट केलं जातं. तर मी माझं प्रोडक्ट वापरून मला तीन चार महिने झाले आहेत आणि माझं किट संपलं आहे. तर मी आता एकवीसशेचं किट ऑर्डर केलं आहे, ज्याने तीन ते चार आठवड्यात फरक पडायला स्टार्ट होते, म्हणजे खूप फास्ट असा आपल्याला रिझल्ट भेटतो. तर मी आता मागवलं आहे एकवीसशे रुपयाचं किट, ज्याच्यामध्ये पाच प्रोडक्ट आहेत. सो फेसवॉश करते मी आणि सनस्क्रीन लावते आणि बाकीचे हे दोन जे प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट मी नाईटला यूज करते आणि हे पण प्रोडक्ट मी नाईटला यूज करते. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये इन्स्ट्रक्शनसुद्धा आहेत, दिलेले प्रोडक्ट कसे यूज करायचे याचे इन्स्ट्रक्शन आहेत. त्याच्यासोबत आपल्याला डाएट टिपसुद्धा भेटल्या जातात. डाएट टिप आहेत, कसं प्रोडक्ट यूज करायचं हे सुद्धा आहे, आपला मंथली फॉलोअपसुद्धा होतो. बरं, ह्या सगळ्या गोष्टी फक्त एकवीसशे रुपयामध्ये होतात. म्हणजे कसं, आपण पहिले डॉक्टरांकडे जाणार, इथे बाहेर जेव्हा आपण क्लिनिकमध्ये जातो डॉक्टरकडे जातो, आपला वेळ जातो, आपले पैसे पण एक्स्ट्राचे जातात, म्हणजे फॉलोअपचे पैसे वेगळे, डॉक्टरचे चार्जेस वेगळे, प्रोडक्टचे चार्जेस वेगळे जातात आपले. जेव्हा आपण क्लिनिकमध्ये जातो आपला वेळ जातो, परत परत फॉलोअपला आपल्याला तिथे जावंच लागतं. आपण क्युअर स्किन थ्रू जर आपण कुठं ट्रॅव्हलिंग करत असू, काही काम करत असू तरी आपला फॉलोअप होतो. डॉक्टर आपल्याला फ्रीमध्ये भेटतात, आपली डिलिव्हरीसुद्धा फ्रीमध्ये होते. म्हणजे हे एकवीसशे रुपयामध्ये आपल्याला पाच प्रोडक्टसुद्धा भेटतात, प्लस डॉक्टरचे फॉलोअप, डॉक्टरचं कन्सल्टेशन, डाएट टिप्स भेटतात आणि सगळ्या इन्स्ट्रक्शनसुद्धा भेटतात. तर हे खूप छान आहे आणि मी यूज करते, सो मला खूप छान रिझल्ट पण भेटलेला आहे आणि आता तर मला अजून फास्ट रिझल्ट भेटणार आहे, कारण मी आता हे एकवीसशेचं किट यूज करत आहे. सो मला छान रिझल्ट पण भेटणार आहे. सो गाईज, मी तर खूप खुश आहे क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करून आणि तुम्हालासुद्धा हे प्रोडक्ट मागवायचे असेल तर माझा कुपन कोड यूज करा स्वाती हंड्रेड, तुम्हाला हंड्रेड रुपीजचा डिस्काउंट भेटणार आहे माझा कुपन कोड यूज केल्यावरती. सो गाईज, हे ॲप हंड्रेड पर्सेंट ट्रस्टेड आणि डर्मॅटॉलॉजिस्ट सर्टिफाईड ॲप आहे आणि याचा कुठलाही खरंच साईड इफेक्ट नाही आहे. खूप छान प्रोडक्ट आहेत. जर तुम्हाला मागवायचे असतील तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, पटकन जावा, तुम्ही सुद्धा हे ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या स्किनची काळजी घ्या आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करा. आता हे किसणार आहेत मग हे
झालं बाबा.
नाही आई चाललंय. आई हे तुटलेला पण किसायचा ना, बारीक बारीक बटाटा जर खाली पडला तो पण किसू ना.
हो. हं? हां हां, तो पण खेचायचा. तुला आता दाखवली की.
हा ओके.
बरं आहे का? बरं आहे का?
झालं काम झालं.
पापड.
मग करू द्या की, करायला नको का?
होय, माहिती आहे. ते टाकायचं ऊन लागतं.
सांगायले की मग सांगायले की सांगा म्हणलं बाई. बरोबरच आहे, काय चुकीचं आहे? आम्ही सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाहीये ना, नाही का?
हो हो.
आद्या लहानपणी असं म्हणत होता बघ, हे पोरगं कसं रडतंय सेम बघ,
काय? हा हा. खेळ खेळायला लागलं का?
सेम. काय फरक नाही. तुला आद्याचीच आठवण येते पोरगं वाय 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 करताना.
गाईज बघितलं, बटाटे किसायला गेले होते आईंनी. बटाट्याच्या पापडे आणि पापड करायचं ठरवलेलं आहे. मला काहीच माहीत नव्हतं, काहीच बोललेलं नाही आहे. आणि मी झोपेतून उठले, बळे बळे उठले ते पण. रात्री आम्ही पावणे चार वाजता पोहोचलो इथे घरी आणि मी नऊ वाजता उठले आणि आई बाहेर बटाट्याच्या पापडची तयारी करत होत्या. बाहेर गेले बळे झोप उघडायला तर आई काम करताना दिसल्या, मग बसले बटाटे किसत. आता त्या पापडीची तयारी करतात ते. तर मी नाश्ता केला, तर चालली मदत करायला.
हा काय राजू कांबळे हो,
हा हा. हो ती.
इलेक्ट्रिकलचं काम करत होता ते.
ओके, हे पापडीचं आहे, याच्या पापड्या टाकायच्या. ओके, मी आदित्यची वाट बघतीये, कधी येतोय तो. तो जिमला गेलाय बाहेर आणि कटिंग पण करायला गेलाय. तर तो येत नाही आणि मी त्याची वाट बघते. तीन चार वेळा कॉल केलाय. मला म्हणतो दहा दहा मिनिटाला फोन करायला लागलीस. करमत नाही मला, खरंच करमत नाही. आता दूध तापवायला मला आईंनी थांबवलं इथे. मला बोलल्या दूध तापव आणि मग हे दूध खराब होतंय. ओके, तापलं.
मी मग फोनवर बोलताना मी ऐकलं तिला.
हम्म
ऐकल्यानंतर ना थांब येते म्हणून मग असं काहीतरी बोलली.
हा मग
दादाला
मी म्हटलं थांब म्हणलं पहिल्यांदा मम्मी येऊ दे.
सांगितलं
येतेत का घालायला पापड्या?
पाहिजे रे.
येतात.
आमच्याकडे बघितली कसं घालतेत?
कसं?
तुमच्याकडे कच्चा शाबूच ते थापून थापून घालतेत.
अरे ते वेगळं, ते वेगळं, हे वेगळं आहे.
हा ए काम करू दे रे, काम करू दे. एक तर कवा नाही ते सापडली आज.
पहिल्यांदा पाच वर्ष चार वर्षातून.
हा सापडली आहे तिनं, चार वर्षात ना आज सापडली तिनं.
चार वर्षातनं. घाला घाला घाला.
करू दे करू दे जरा काम करू दे.
अरे ह्या पापड्या टाकायला लय आवडायचं. परत ते चिप्स असतात ना, चिप्स टाकायला पण आवडायचं.
हा. हा का?
हो.
ए काम करू दे तिला, तू बी काम कर.
काय? हा.
ओके.
टाइमपास करू नका द्या.
नाही नाही, मी आता आंघोळ करून आलं की झालं माझं.
नाही, तू ये पहिलं टाकायला, मग आंघोळ करा.
हा, केस पडतील त्यात.
नाही पडत, ये.
ए नको ग, कटिंग केलेला काय, उठ रे.
होत असते होय आंघोळ.
मग दोन तास लाव.
हा, बरं आहे तेवढंच, म्हणजे पापड्या होते तुमच्या.
आहे का नाही बघ की.
एक तास झालं फोन करते तुला मी.
अरे एक तास झालं फोन करते, तुला म्हणलं होतं ना, इकडं आलं की आणि तिकडे गेले की नुसतं फोनवर फोन असते.
मला वाटलं तुम्हाला माहित नाही पापड करायचे,
माहिती आहे मला.
सांगितले की त्याला पापड करायच्यात, बघ लवकर ये म्हणून.
मग हा, काय म्हणून लेट आला?
म्हणूनच लेट आला, म्हणूनच लेट आला.
करत नाही सोडत.
ते बघा आई, माझी बाजू घ्या ना आता.
अगं कुठं चुकतंय तिथंच बाजू घे, उगाच कशी बाजू घ्यायची.
लेट आला की मग तुमचं पोरग.
हा का?
मला साडेनऊ सांगून गेलता, किती वाजले रे?
दहा दहा वाजले, साडेनऊ वाजता व्हिडिओ टाकलाय मी.
साडेनऊ, साडेनऊ. हा, लगेच टाइम सांगू नको चोमडे.
असं तुम्ही.
हा,
ते बघ भाजलं म्हणून तोंड घेऊन.
नाजूक आहे लई
बोल.
हा, तुमच्यापेक्षा कमीच आहे.
तिनं. हा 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 हा
हो खरंच.
लय हुशार. एवढं एवढं भाजलं नाही तर लगेच सांगायला लागली मम्मीला.
आई, काल मी परवा मी आजारी होते.
काय झालं?
काय
अंग सोडून ताप आलता, अंग सोडून ताप आलता तिला.
हा?
ताप आला होता.
कायम का आहे ग महिन्यात नाही एकदा?
मम्मी पण तेच म्हणाली.
हा,
काय माहिती आई, अचानक झालं, डिहायड्रेशन झालं असेल.
हम्म.
आम्ही अहो नाही, आम्ही साड्या आणायला गेलो ना, जवळच आहे, समोरच आहे, म्हणून पाणीच घेऊन गेले नाही.
मग जरा बाहेरच जरा कमी खावं. हा,
आणि मग खूप तहान लागली होती, पाणी पिले नाही ना, मला असं वाटतंय म्हणून झालं असेल.
आता आम्ही चार पाच दिवस झालं करायला लागलो माय लेकरं उन्हात, कुठं बी डिहायड्रेशन झालं नाही.
हाय का?
हा मग
तेच म्हणलं नाजूक आहे लई.
कशाची नाजूक आहे.
कसला पण वास आला की तिला काय होतं माहिती का? नाक बंद होतं तिचं,
अयो,
श्वासच घेता येत नाही.
मग आता
काल आम्ही फिश खायला बसलो, फिश खाल्ला आणि शेवटच्या घासाला मला काटा गेल्यासारखं झालं.
हं,
ते पण मी भाजी खाल्लेली हा, आणि श्वासच बंद झाला.
हं, हं, हं. ते आपला बाबूराव बंद करणार आहे का?
अहो ते झालं, खालचं राहिलंय कडक.
सगळं काढलं का खरडून? मग चुलीवरचं पातेलं पण उतरायचं.
हो, लय गरम येते.
एक तर भाजलं म्हणा.
हा, ते थोडं.
असेल आहे असं थोडं थोडं निघेल. काम कर.
मी नाही काम करणार, कर तू. तुला आणली कशाला
हम्म.
मग? तिला त्या कुरकुम मध्ये नेऊन सोडलं पाहिजे फॅक्टऱ्यांच्या तिथं.
वास यायला.
हा
बर, तू काय कर, मोबाईल ठेव खाली आणि खरं नंतर काम करते.
हा काढतो ते. हा दे ग.
नंतर ते निघ- निघत नाही मग.
आम्ही पापड केले, आम्ही कामं केली आणि इथं खायचं काम कोण करतंय बघा. नाश्ता याच्यासाठीच केला नाही ना तुम्ही? शाबास.
विचारलीस का तू त्याला?
ओ चहा करून देऊ का विचारलं मी.
कधी विचारलं काय माहिती,
विचारा विचारा. ओ विचारलं नाही, बाहेर आले आले विचारलं चहा करून.
आंघोळ आंघोळ केलं केलं विचारलं.
मला आवाजच आला नाही.
आई विचारलं ना, असं कसं नको म्हंटला, नंतर करील.
काय म्हणला मग? बायको काम करायली म्हणून म्हणलं असेल.
हा ना, बायको दमन माझी एकटीच, आता मी जातो.
हा ना.
हं.
<laughs>
होय होय, बाकीचे सगळे गोट्या खेळायला लागल्यात. नाही का एकटी काम करते.
एकटी बायको काम करते है ना हो?
हम्म, मग हे अगं हे निघ नाही एवढं.
त्याला थोडं उगाच पाणी शिपडून ठेव बाबा,
हं?
काय रे, एक दे ना घास खायला.
पाणी शिपडून ठेव.
हम्म.
लय भारी लागतं.
जा त्या आतमध्ये घेऊन दादाला द्या, तुम्ही खा.
ए पोरे,
हा आई.
ते ते ह्याच्यातलं आहे ना, ते हिथं हिथं पसर जरा.
हम्म.
उन्हात ठेवते.
काय हो ते का?
लाल
हा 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 ठेवते.
ऊन बघून त्याला ठेव कुठे तर चांगली जागा जरा बघून.
हो ठेवते. हम्म. गाईच हे बघा, ह्या पापड्या केल्या ते एवढे आम्ही दादानी आणि मी केले ते.
तेच आपल्या गावाकडे सगळेच काय करतात.
पण एवढा आगाऊपणा करते पण अभ्यास करते बाबा ती.
लय अभ्यास आहे रे.
आहे तेवढं, म्हणजे मला वाटलेलं अभ्यास करत नाही, करत नाही, पण अभ्यास करते. मला वाटलं नव्हतं. फक्त टाइमपास उडान टप्पू करते असं वाटलेलं मला, पण नाही, अभ्यास पण करते.
चहा ठेवलंय,
हम्म.
त्याला घे की.
नाही, असंच ठेवायचं त्याला, असंच ठेव म्हणायचं त्याला.
घेतलाय मी त्याला, तो आलाय व्हिडिओ मध्ये.
त्याला करायला लावायचं.
तो मामी एवढी गोरी आहे, तिला पण मी काळी म्हणतो विचार.
अशुला पण काळीच सगळं पूर्ण आहे माझं माहेरचं सगळं काळीच म्हणते तिला.
हा
हा, काळी म्हणल्याशिवाय तिने बी हो देत नाही. तिला बी ते आशू दीदी म्हणल्याला ऐकायला येत नाही. एक काळे म्हणलं की आ करते.
हा.
काळूबाईच आहे ती सगळ्याच गोष्टीने, कशात बी गोरी नाही. काय
तुम्ही का उद्या जाणार आहे?
हा उद्याच ग बाई.
नारळ फोडा.
हा फोडते की.
गेल्या वर्षी पण गेलो मी.
का बरं?
काय तर होतं गेलो.
चहा ठेवलाय मी, बंद करू का चहाचा?
संध्याकाळी लगेच येणार आहे दीपा, संध्याकाळी अकरा वाजूस तर येणार आहे मी.
आधी चहाचं बंद करू, चहाचं बंद करू का म्हणते.
लगेच चाललो.
बंद कर की थोडा वेळानं. तुला कशाला येईल फोन?
सगळ्यांनी स्वतः स्वतःची वाचा
कामाला येऊ नाही
ते नंतर ना घास की.
त्यामुळे हा स्वतः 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 वाचा
का?
खायला चल आता.
स्वतः ड्युटी पाहिजे.
काय खायला? आम्ही केलं नाश्ता, मम्मीला उपवास आहे.
काय खाल्लं? काय खाल्लं?
मी भाजी चपाती खाल्ली.
बर, मग मी पण भाजी चपातीच खातो आता.
हा
चहा भाजी, चहा
मी बा
लक्ष देता लक्ष देऊन सुद्धा तुम्हाला
भाजी चपाती
हा
जर ड्युटी लक्ष लागत असेल तर मग तिथे मोडू शकता तुम्ही त्या ऑन the spot.
आहे ना. मम्मी म्हणते आता त्या कैऱ्याचं लोणचं नाही होणार, हापूस आहे तो.
आता मी मी
हा का?
हा,
मग आता
देत होतो तर ऑटोमॅटिक सगळं ड्युटी लावायचं काम हे करायचं काम कोण करतं मग ऑफिसमध्ये?
आता काय करायचं मग? घेऊन जातोय तुझ्या कैऱ्या, आम्हाला नाही लागत.
तू कशाला घेऊन आला?
आम्ही
जा घेऊन चल,
तू का घेऊन
करत होतो ना सगळं. मग आम्हाला काय आहे
आम्हाला नाही लागत.
तू का घेऊन आला?
आहे काय जास्त खास आहे काय सगळं करायची?
हा मम्मी, तिला म्हणलं तुझे तुझ्या कैऱ्या घेऊन जा, आम्हाला नाही लागत आता.
आम्हाला काय करायला नाही, त्यामुळेच लक्ष घालायचं कंपनी, त्यामुळे मी लक्ष घालत होतो.
मग आता तिनं म्हणणार नाही का कशाला घेऊन आला?
हा तेच
हा
बोलले आहे मी, तेच बोलले.
म्हणते,
नाही होणार का खरंच?
करू म्हणते.
आता तुमचा प्रॉब्लेम होता, तुम्ही सॉल्व्ह करायला पाहिजे होता, तुम्ही बोलायला पाहिजे होतं.
अरे गोड आहे ना ग कैरी?
गोड आहे का?
ज्या दिवशी मीटर पासिंगची ड्युटी होती त्या दिवशी ड्युटी मग
कैरी गोड आहे का आंबट आहे?
तिनं नाही
घ्यायची तेवढं.
आंबट आहे कैरी.
खाऊन बघितली.
आणि मॅडमना
थांब तिथं आम्हीच्या तिथं ठेवलंय, त्याने खाऊन बघतोय.
मॅडमना सांगायचं तुम्ही इंटिमेट करायचं होतं. जरी जर ड्युटी झाली मीटर पासिंग, दुपारनं जाता जाता तर चार तास मग वाढून द्यायचे होते
कैरी तर आंबट आहे. मम्मीने लोणचं घातलं होतं गेल्या वर्षी.
ए ह्याच कैरीचं लोणचं घातलं होतं,
हापूस नाहीये.
ड्रायव्हरला. मग
घालून बघू त्यांना खाऊ दे कैरी.
गोड झालं तरी चांगलं लागेल ना?
हा
मॅडमने इंटिमेट करायचं ना मग तुमच्या पेशंट असं असं करून
गोड झालं तरी चांगलं लागेल.
हा, पण गोड टिकत नाही जास्त दिवस.
कॅन्सल झाली, मग मॅडम त्यात
हा का?
हा, खराब होतं.
वाटून टाकायचं आईला, म्हणायचं दीदीला,
पासिंग वगैरे जर काढले असते ना
हम्म, तेच तेच.
आपल्याला, दादाला.
हम्म.
चाललं असतं.
अरे भांडी घासते पहिले, म्हणजे भा कपडे धुवायला जागा रिकामी.
मग
बर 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 बर, चालतं
बाकीचे स्पॉट पण चालू असते ना,
जितके लोक तिकडे तितके
चालतंय, आवरा
ड्रायव्हर नसला नाही किंवा
घासायचे.
आवरा आवरा.
काहीतरी गाडी नसला तरी मूव्ह करतात बाकीचे स्पॉट.
झाले आमचे पापड करून.
हम्म का?
पाच पाच मिनिट पाच पाच मिनिट.
तुम्ही नेलं तिकडे उचलून? कसं काय उचलून नेलं पापड?
अरे लय कुटाणा झाला, पापड उलटे पलटे पडले माहिती का?
काय झालं? अरे देवा, कस काय?
त्याला उचलू नको म्हणलं तर उचललाय त्यांनी.
आधी ना हा उलट पालटच करतो आधी काय.
हा
हा.
कुटाने कुटाने.
हम्म. नाश्ता करून घेतो मी.
जा नाश्ता करा.
हा.
हे कर मला.
पाठी तुम्हाला पाहिजे का?
हा पाहिजे पाटी.
मग मी कपडे कशात टाकू? आहे मला पातेल.
काय कपडे टाक, कशाला कपडे टाकायचे?
सत
धुतलेले कपडे
चा
कशाला लई पिळून इथं ती वाळू घालता येत नाहीत का?
ए चाळीसच कैऱ्या आणल्यात.
येतात येतात.
हा, आम्ही लय नाही आणले.
चाळीसच आणल्या का? किती आणले?
चाळीसच.
हो का?
हा.
बर. कैऱ्या तोडू नको म्हटलं झाडाच्या, मला म्हणतो मी लावलेला आंबा आहे.
त्यानं लावलेला आहे का?
हा, मी आणलेला आंबा आहे.
अयो खरं कुठनं?
हा, पुण्यावरनं.
हा, पुण्यावरून आणला होता आम्ही.
आंबा.
बर.
आणि दोन व- तीन वर्षातच ना ग?
हा.
तीन वर्षातच एवढा आंबा लागलाय त्याला.
तीन कसला, दोन हजार वीस ला आणला होता.
हा,
पाच
ते
चार चार
चार वर्ष.
वरच एक प्लॅस्टिकचा डब्बा काढावा, प्लॅस्टिकच्या डब्यात घाला.
चालतंय.
हं?
हा, ते आल्यावर काढतो.
प्लॅस्टिकच्या डब्यात घालून बघ. हं. मोहरी किती आणशील?
किती आणू?
अर्धा किलो मोहरी लागल. लक्ष्मी मार्केट मार्केटमधनं अर्धा किलो मोहरी खायला अर्धा किलो लागते मोहरी आणि दोन मिठाचे पॉकेट मीठ आणि एक पेढ्याचं
सो गाईज, आमची चालली आहे कैरीच्या लोणच्याची तयारी. तुम्हाला दाखवलं होतं एका ब्लॉगमध्ये. मम्मीने कैऱ्या दिल्या, ते आधीने तोडून आणलेत. तर आधी चाललाय मसाले आणायला आणि आम्ही तोपर्यंत ठेवू कैऱ्या वगैरे कापून, मग
आहे ना. उगं नाश झालं तर फेकून द्यायचं बाबा.
मग काय तर ते कैऱ्या लागलेले असतील तर मग खराब होणार.
मसाले वगैरे बनवून लावू.
लागलेले नाही, कैऱ्या चांगल्याच आहे, पण कसं आहे आता हे वातावरण नाही आहे लोणचं घालण्याचं.
मग.
आता त्याला जून महिना उल उलडावा लागतोय, तेव्हा आपल्याला ती घालता येते.
हा. आता घाल ना नाचीला ते आणि मावशीला ते देता येतं ना, म्हणजे संपल लगेच खाऊन.
कोण काय आहे वाटप जिंदगी आहे ना.
हा हा, ते तिला परत मी पण घेऊन जाईन थोडं, आहे का नाही ग?
चालते मग प्लॅस्टिकच्या डब्यात.
हा, आई छान लोणचं घालतात.
हा, प्लॅस्टिकच्या डब्यात घाल.
आणि चांगलं राहतंय, तिच्या मम्मीने केलं होतं. उन्हा उन्हाळ्यातच केलं ना, मे महिन्यात.
मला नाही माहिती. <laughs>
चल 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 लवकर, पैसे थांब.
काहीच झाले ते पापड करून, कपडे धुवून झाले, भांडे पण घासून झालेले आहेत. तर आता आम्ही करणार आहोत लोणचं. तर लोणचं कसं करतोय हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल आणि काय काय मसाले आई वापरतात हे पण सांगेल. बिचारा ऋतुराज गायला हाणत हाणत गेला तिकडे. हे बघा, हे आहे साबुदाण्याचे पापड इथे टाकलेले. अजून काय केलंय ते दाखवते. हे आईंनी साबुदाण्याचे चकली टाईप केलंय, खूप छान लागतंय, खूप टेस्टी आहे. आज चकली आणि पापड केलेले आहेत. आणि दादा जेव्हा आमच्या इकडे होते पुण्याला तेव्हा आई पण आलेल्या, तर आईला बोलली होती की मी पापड तळलेले. मग दादाला खूप आवडले, माझ्या मम्मीने पापड दिलेले. मग दादा बोलला आपल्याला पण करायचं. मग आईंना बोलली मी आले की प्लॅन करा आपण करू. तर ऑलरेडी आईनी एकदा केलं आहे आणि हे आज दुसऱ्यांदा करतात आहेत सगळ्यांना वाटायला वगैरे असं. तर मज्जा आली. खूप वर्षानंतर मी पापड करू लागली आहे, खूप वर्षानंतर ना, कारण मी मम्मीला करू लागते क लागायचे सात आठ वर्षापूर्वी. आणि मागे पापड्या केलेल्या त्या पण त्या नॉर्मल पापड्या होत्या. ह्या पापड्या मी खूप वर्षानंतर केल्या ते. सो गाईज, व्लॉग एंड करते. कसा वाटला नक्की सांगा आणि या सगळ्यांनी पापड्या खायला खूप टेस्टी टेस्टी बनल्या ते, खूप छान बनल्या ते. म्हणजे याच्या आधी ज्या आईंनी केल्या होत्या त्या आज आम्ही तळून खाल्ल्या पण आहेत. खाण्याचा व्लॉग नाही घेतला, फक्त खूप भूक लागली होती आणि आम्ही खूप दमलो होतो सगळेजण कामं करून आणि उन्हाने पण डिहायड्रेशन खूप होतं इकडे, भयंकर ऊन आहे सोलापूरला. तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इकडे खूप सारी पोरं आहेत आणि हे सगळे खेळत असतात दिवसभर, यांचा गोंधळ चालूच असतो इथे. हीच एक चांगली गोष्ट आहे की डोळ्यासमोर ह्या गोष्टी बघायला भेटतात इकडे आल्यावर, नाहीतर पुण्याला काही हे असं काही बघायला भेटत नाही आणि आमच्या गावाकडे आमचं शेतात घर आहे, त्यामुळे तिकडे पण बघायला भेटत नाही. सो मी माझी लाईफ सगळीकडे एन्जॉय करते असं होते, सासरी पण, माहेरी पण आणि पुण्याला पण. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं इन्व्हायरमेंट आहे, वेगवेगळी लोकल, वेगवेगळ्या पद्धतीने अशा गोष्टी बघायला पण भेटतात.